नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेची निवडणूक नुकतीच झालेली आहे, त्याचा निकाल येणं अपेक्षित आहे. एकवीस तारखेला या निवडणुकीचा निकाल आहे. तत्पूर्वी आता ग्रामीण भागात कार्यकर्त्यांमध्ये जो चर्चेचा विषय आहे तो म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका. या निवडणुका कशा होतील याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत आणि त्यातच एक चर्चा जी केली जात आहे ती म्हणजे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या गटाबद्दल. माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा शिंदे गट करमाळा तालुक्याच्या राजकारणात एक महत्त्वाची भूमिका बजावणारा गट आहे. करमाळा तालुक्यात गटातटाचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात चालतं. यामध्ये जगताप गट, बागल गट, पाटील गट आणि शिंदे गट या गटाच्या भूमिका कायम महत्त्वाच्या राहणार आहेत. या निवडणुकीमध्ये शिंदे गटाची नेमकी भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष राहिलेलं आहे. मात्र पाठीमागच्या ज्या निवडणुका झाल्या, करमाळा नगरपालिका निवडणूक असेल, त्याच्या आधी झालेली आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक असेल, त्याआधी झालेली विधानसभा निवडणूक आणि त्यामधच्या आधी जी झालेली निवडणूक होती ती म्हणजे करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक. करमाळा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही बिनविरोध झाली. त्यामध्ये शिंदे गटाचे देखील काही संचालक म्हणून येण्यास इच्छुक होते, त्यांनी अर्ज दाखल केले होते. त्यावेळेस माजी आमदार जयवंतरावजी जगताप आणि शिंदे हे एकत्र होते. मात्र त्या निवडणूक जगताप यांना बिनविरोध देण्यात आली. या निवडणुकीमध्ये मोहिते पाटील यांची भूमिका खूप महत्त्वाची होती आणि तिथून पुढे खरा पाटील आणि जगताप यांचा समझोता होत गेला. या निवडणुकीत शिंदे यांनी तटस्थ भूमिका मांडली, त्यांनी देखील उमेदवार मागे घेण्यात आले. या निवडणुकीत ही जगताप यांना बाजार समिती बिनविरोध देण्यात आली. त्याच्यानंतर जी निवडणूक झाली ती म्हणजे लोकसभा निवडणूक, त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. लोकसभा निवडणुकीत जगताप यांनी भाजप बरोबर न जाता त्यांनी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार मोहिते पाटील यांच्याबरोबर गेले. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत तर थेट जगताप यांनी शिंदे यांना सोडत पाटील यांनाच पाठिंबा दिला. शरदचंद्र पवार यांची मोठी सभा करमाळ्यात झाली होती, हे आपण सर्वांनी पाहिलं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत यांना पाठिंबा दिला आणि याच निवडणुकीच्या दरम्यान आणखी एक जी घडामोड झाली, सावंत गट हा देखील शिंदे यांच्यापासून दूर झाला आणि पाटील यांनाच पाठिंबा दिला. त्याच्यानंतरची जी निवडणूक झाली आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची, या निवडणुकीवेळी शिंदे आणि बागल एक येतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र शेवटच्या क्षणी बागल यांनी वेगळा निर्णय घेतला आणि पाटील यांना विजय कसा होईल या दृष्टीनं पाऊल उचलत त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी म्हणजे अगदी शेवटच्या क्षणी त्यांची ही भूमिका स्पष्ट झाली होती. त्याच्यानंतर नगरपालिका निवडणुकीत बागल आणि शिंदे एकत्र येतील महायुती म्हणून अशी एक चर्चा होती. मात्र ती देखील चर्चा ही चर्चाच ठरली, कारण तिथे देखील राष्ट्रवादी आणि भाजप यांचा समझोता झाला नाही. हा समझोता फक्त भाजप आणि राष्ट्रवादी यांचा नव्हता, तर बागल आणि शिंदे यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा होता. मात्र तो ती शक्यता धूसर झाली आणि स्वतंत्रपणे लढले. या निवडणुका ज्या पाहिल्या त्याच्यातील आपण एक जर रेष पाहिली तर अशी एक चर्चा होती, शिंदे आणि बागल यांनी एकत्र येणं आवश्यक आहे अशी एक चर्चा होती. मात्र आत्ता म्हणजे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुकांमध्ये पुन्हा हे दोन्ही गट एकत्र येतील का याबाबत चर्चा केल्या जात आहेत. मात्र काय होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र यामध्ये एक सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे साडेतीन हजार कोटींचा विकास निधी त्यांनी करमाळ्यात आणला. विधानसभा निवडणुकीत आपण ते पाहिलं, मात्र तो विकास करमाळकरांच्या पर्यंत पोहोचला का? तो जर पोहोचला नसेल तर त्याला जबाबदार कोण? ह्या गोष्टींची कारणं शोधण्याची गरज आहे. त्याच्यानंतर आणखी दुसरा जो विषय आहे तो म्हणजे माजी आमदार संजयमामा शिंदे यांचा करमाळ्यात खरंच तेवढा जनसंपर्क आहे का? म्हणजे एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या दरम्यानची माजी आमदार म्हणजे तत्कालीन माजी आमदार नारायण आबा पाटील यांचा पराभव झाला होता आणि हा पराभव ते सावरले, लगेच सावरले आणि त्यांनी जेऊर येथील ग्रामपंचायत कार्यालयात त्यांनी जी तळ ठोकला होता, मी मुद्दामून तळ हा शब्द वापरतोय, ती तिथे बसून असायचे, मोठा संपर्क त्यांचा असायचा. कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांच्या जवळ आला तरीही ती त्यांच्याशी प्रेमाने बोलायचे, भेटायचे, कार्यकर्त्यांना वेळ द्यायचे आणि त्यांना फोन करून जाण्याची आवश्यकता नव्हती, ती तिथेच भेटायचे. तसं शिंदेच्या बाबतीत होतं का हा खरा प्रश्न आहे. त्या ज्या वेळेस शिंदे हे आमदार होते त्यावेळेस करमाळकरांसाठी शुक्रवारी ते भेटायचे, इतर वेळी देखील त्यांची भेट व्हायची, अनेकांना ते भेटायचे, कार्यकर्त्यांचे हितगुज साधायचे, त्यांच्या भावना जाणून घ्यायचे. मात्र विधानसभा निवडणूक झाल्यापासून ह्या गोष्टी होत आहेत का हा खरा प्रश्न आहे. करमाळकरांना निधी तर आवश्यक आहेच, नाही असं नाही, पण करमाळकरांना जनसंपर्क देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. अनेक कार्यकर्त्यांमध्ये वेगवेगळ्या सध्या चर्चा आहेत.
कार्यकर्त्यांना भेटणं आवश्यक आहे. त्यांच्या भेटी होतात की नाही हा खरा प्रश्न आहे. नवीन कार्यकर्ते जोडणं आवश्यक आहे. गेल्या काही दिवसात जर पाहिलं तर शिंदे यांच्याकडून कंदर येथील भास्करराव भांगे गेले, म्हणजे शिंदे गट सोडला. माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे त्यांच्यापासून दुरावले. त्याच्यानंतर सावंत गट त्यांच्यापासून दुरावला. कन्हैयालाल देवी आज संजय मामा शिंदे यांचे समर्थक जरी ते मानले जात असले तरी देखील ते आज भाजपवासी आहेत आणि ते देखील दुरावलेच असं म्हणावं लागेल, कारण माजी आमदार संजय मामा शिंदे हे सध्या राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांना नेते मानतात. त्यांची भले महायुती म्हणून महायुती म्हणून ते जरी एकत्रित समजले गेले तरी देखील गट करमाळा तालुक्याचं राजकारण हे नेहमी गटाभोवती फिरतं आणि त्या गटामध्ये देवी हे त्यांच्यापासून दुरावलेले आहेत. आणि कालची जी नगरपालिकेची निवडणूक झाली ती देवी हे कमळ या चिन्हावरती निवडणूक रिंगणात होते, म्हणजे त्यांच्या पत्नी बागल हे देखील भाजप म्हणून रिंगणात होते आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे जे समर्थक आहेत ते देखील राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरती निवडणूक रिंगणात होते. म्हणजे करमाळकरांना जी हवा आहे ती शिंदेकडून मिळते का हे जरा थोडं शोधण्याची गरज आहे. आम्ही अनेक कार्यकर्त्यांशी संवाद साधतो आहेत, मात्र त्यांच्याकडून वेगवेगळी अशी उत्तरं दिली जात आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब आहे, संजय मामा हे या करमाळा तालुक्याचे आमदार होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांचा निसटता पराभव झाला होता. दोन हजार चोवीस ला मात्र त्यांचा जो पराभव झाला तो साधारणतः पंधरा हजार मताच्या फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे. प्रत्येक निवडणुकीत जर पाहिलं तर माजी आमदार संजय मामा शिंदे यांची मतं वाढत आहेत, त्यांचा मताचा आकडा हा नेहमी वाढत राहिलेला आहे. म्हणजे दोन हजार चौदाला त्यांची मतं करमाळा तालुक्यातली जी मतं होती ती वाढलेली होती. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला त्या मतात वाढ झाली. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत देखील त्यांचं मताधिक्य वाढलं. नगरपालिकेच्या निवडणुकीत काय होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र दोन हजार चोवीस किंवा पंचवीसला जे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील त्या निवडणुका मताधिक्य वाढेल याबाबत दुमत नाही. पण आत्ता मामांना करमाळकरांसाठी काही जागा येणं आवश्यक आहे. मग त्या जागा जर आणायच्या असतील तर मामांनी, मामांच्या गटाने, मामांच्या कार्यकर्त्यांनी सक्रिय होणं आवश्यक आहे, अशी एक चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकीय वर्तुळात आहे. आणि ही नस शिंदे गट शोधेल का किंवा त्यांना ती सापडेल का? करमाळकरांना काय पाहिजे आहे, कुठल्या भागावरती आपण काम केलं पाहिजे, ही ते केलं जाणार का, हे येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. येणाऱ्या काळात याचा कसा परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे. मात्र या निवडणुकीत जर विजय झाला नाही तर शिंदे गटांना गट टिकवणं मात्र कठीण जाऊ शकतं, अशी एक चर्चा करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुरू झालेली आहे. एकवीस तारखेला नगरपालिकेचा निकाल आहे आणि या निकालात शिंदे गटाला जे काय मताधिक्य मिळेल त्याच्यातून जर समाधानकारक मत जर मिळाली तर यामुळे देखील उत्साह वाढणार आहे. शिंदे गटाच्या इथे तीन ते चार जागा येऊ शकतात असा दावा आहे आणि तसं जर झालं आणि त्यांना जर समाधानकारक इथे जर मतं पडली तर हा देखील उत्साह वाढणारा म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढणारा इव्हेंट ठरणार आहे. मात्र येणाऱ्या काळात हे कसं होईल हे पाहावं लागणार आहे. आपण जर पाहिलं तर पाटील गटाचं जर पाहिलं तर पाटील गटामध्ये इथे पूर्ण त्यांचा गट हा इथे सक्रिय असतो सतत. जेऊरमध्ये जर गेलं तर त्यांना कोणाला ना कोणाला ते भेटतात, कोण ना कोण. पृथ्वीराज भैया त्यांचे सक्रिय आहेत. कोणाचं लग्न असू द्या, इतर कुठलाही कार्यक्रम असू द्या, तर त्यांचं कोण ना कोण इतर लोकांना भेटतं आणि ह्याची क्रेज तरुणांमध्ये देखील वाढत गेली. आमदार नारायण आबा हे देखील कोणाचंही लग्न असू द्या, इतर कुठलाही समारंभ असू द्या, त्यांना जर कोणी आवर्जून पत्रिका दिली असेल, कार्यकर्त्यांचा फोन गेलेला असेल तर ते तत्काळ त्यांच्या घरातलं, त्यांच्या गटातलं कोण ना कोण अवेलेबल असतं, भेट देतात, नंतर का होईना सुखदुःखात ते सहभागी असतात. त्याच्यानंतर मोहिते पाटील यांची देखील तीच बाब आहे, ते सुद्धा इथे करमाळ्यात सतत ऍक्टिव्ह असतात. जवळच्या कार्यकर्त्यांचा काही सुखदुःखातल्या घटना असू द्या ते भेटी देतात. त्यांना जर शक्य नसेल तर त्यांच्या घरातलं कोण ना कोण येऊन भेटतं, अशी अनेक उदाहरणं आहेत. मात्र शिंदेच्या बाबतीत तसं होत आहे का, हा खरा प्रश्न आहे आणि यावरती शिंदे गटाचं पुढील भवितव्य राहणार आहे असं खाजगीत कार्यकर्ते बोलू लागलेले आहेत. आणि असं जर नाही झालं तर मोठा परिणाम शिंदे गटावरती होऊ शकतो. येणाऱ्या काळात कशा घडामोडी होतील हे पाहावं लागणार आहे. मात्र करमाळकरांची जी नस आहे ती शोधण्यात शिंदे यशस्वी ठरतील का हे येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. बागल गटाने देखील सध्या प्रचंड असा संपर्क वाढवलेला आहे. जगताप गटाचा प्रचंड असा संपर्क आहे. शंभूराजे हे सध्या प्रचंड सक्रिय झालेले आहेत. अनेक कार्यकर्त्यांना ते ग्रामीण भागात हे जाऊन भेटतात, भाऊ स्वतः भेटतायत. शिंदे भेटतात नाही असं नाही, मात्र त्यांच्या अनुपस्थितीत त्यांच्या घरातील कोण भेटतं का हा खरा प्रश्न आहे. कार्यकर्त्यांमध्ये याबाबत सध्या चर्चा केल्या जात आहेत आणि करमाळकरांच्या म्हणजे करमाळ्यात राजकीय वर्तुळात देखील याबाबत सध्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. करमाळकरांची नोस शोधणं हेच खरं शिंदे गटांपुढं आव्हान असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.